श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मौनी अमावस्या दोन हजार पंचवीस रोजी कुठले उपाय करावे ते आता आपण जाणून घेऊ.
माघ महिन्याची अमावस्या मौनी अमावस्या म्हणून ओळखली जाते. यावेळी मौनी अमावस्या एकोणतीस जानेवारीला आहे. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार पितरांच्या शांतीसाठी या तिथीला काही उपाय करावेत. या उपायांचे पालन केल्याने पितृदोषापासून आपल्याला आराम मिळतो. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार अमावस्या तिथी पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान करून पितरांच्या नावाने नैवेद्य दाखवल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो. माघ महिन्याचे धार्मिकदृष्ट्या विशेष महत्त्व आहे. अशा स्थितीत माघ महिन्यातील मौनी अमावस्येचे महत्त्व अधिकच वाढते. असे मानले जाते की मौनी अमावस्येला पूर्वज आपल्या वंशजांना भेटण्यासाठी पृथ्वीवर येतात. जर तुम्ही जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्यांशी झगडत असाल किंवा पितृदोषापासून मुक्ती मिळवू इच्छित असाल तर मौनी अमावस्येच्या दिवशी असे अनेक उपाय आहेत जे पितृदोषापासून मुक्ती मिळवू शकतात. मित्रांनो, हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे, परंतु माघ महिन्याची अमावस्या त्याहूनही अधिक शुभ मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होऊन पुण्य प्राप्त होते. एवढेच नाही तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. मौनी म्हणजे मौन, म्हणजेच मौन राहणे. या दिवशी शांत राहून देवाचे चिंतन केले पाहिजे, ज्यामुळे आध्यात्मिक शांती आणि आध्यात्मिक ऊर्जा मिळते. या दिवशी गंगा, यमुना, सरस्वती आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते. मित्रांनो, पुढील सात उपायापैकी एक उपाय तुम्ही केला तरी चालेल. यामध्ये पहिला आहे तो मौनी अमावस्येला सूर्योदयापूर्वी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. हे शक्य नसल्यास घरात गंगाजल पाण्यात मिसळून स्नान करावे. असे केल्याने जीवनातील नकारात्मकता संपते आणि पूर्वजांचे दोष दूर होतात. दुसरा म्हणजे पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी या दिवशी तर्पण आणि पिंडदान करणे आवश्यक मानले जाते. पवित्र नदीत काळे तीळ टाकून पितरांना जल अर्पण करा. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद राहतो आणि कुटुंबात सुख शांती नांदते. मौनी अमावस्येतील सर्वात महत्त्वाचे कार्य म्हणजे दानधर्म. या दिवशी ब्राह्मण, गरीब आणि गरजूंना अन्नदान करणे, कपडे, मैदा, गूळ, फळे, ब्लँकेट इत्यादी दान करणे शुभ मानले जाते. यामुळे जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो.
या अमावस्या तिथीला पितरांचा वास पिंपळाच्या झाडात असतो असे मानले जाते. म्हणून या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. यामुळे पितरांची शांती होते आणि घरात सुख समृद्धी येते. पुढचा उपाय आहे, मौनी अमावस्येला कच्च्या दुधात जव, तीळ आणि तांदूळ मिसळून नदीत प्रवाहित करणे शुभ मानले जाते. पितृदोष शांत करण्यासाठी आणि जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. या दिवशी घरी हवन करणे शुभ मानले जाते. शक्य नसेल तर शेणाची पोळी जाळून म्हणजे शेणी त्यावर तूप व गुळाचा उदबत्ती अर्पण करावी. यासोबत पितृदेवतेभ्यो अर्पणमस्तू या मंत्राचा जप करा. आपल्या हिंदू धर्मात गाईला चारा देणे हे सर्वात मोठे पुण्य मानले जाते. या दिवशी विशेषतः गाईला हिरवा चारा, गूळ आणि रोटी खाऊ घातल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. अशा तऱ्हेने मित्रांनो, हे सात उपाय केल्यास किंवा या सातपैकी जितके शक्य आहे तेवढे उपाय जर केले तर तुमचा पितृदोष दूर होण्यास मदत होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.